ट्रेबल एकदम बंद ही कर दो और बेस बढ़ा दो रेकॉर्डिंगच्या वेळेला. आणि मी त्याला सांगितलं, माईकच्या जवळ उभा राहा आणि वरच्या पट्टीत नको बोलूस, खालच्या पट्टीत बोल. कारण माझ्या मागे तो अनुभव होता जो अमजदच्या मागे नव्हता.
मंडळी, काही दिवसापासून सोशल मीडियावर Sachin Pilgaonkar यांची पोस्ट आणि त्यांचा इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेला शोले सिनेमाचा किस्सा कितने आदमी थे हा किस्सा चांगला सोशल मीडियावर तापत आहे. पण मात्र मंडळी, अनेक आपलेच मराठी रसिक माईबाप या Sachin Pilgaonkar यांना ट्रोल करताना दिसत आहेत. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सचिन यांना मापात काढत आहेत. आपलाच मराठी माणूस आपल्याच मराठी माणसाला अस्सल कलाकाराला खाली वडत आहे. पण मात्र मंडळी, या डायलॉगमध्ये असणारे अस्सल गणित आणि अभ्यास फक्त अनुभवी माणूसच सांगू शकतो आणि तेव्हा सचिन यांनी तेच केले मंडळी. तर आज संपूर्ण ती कहाणी काय होती आज आपण पाहू. नमस्कार मंडळी, मी दत्तराज, तुम्ही पाहताय Enjoy Success. एकोणीसशे पंच्याहत्तर साली आलेल्या शोले सिनेमाने भारतीय सिनेसृष्टीला एक वेगळेच वळण दिले. या सर्वांमध्ये जो खलनायक होता गब्बर सिंग, तो तर आजही लोकांच्या मनामध्ये जिवंत आहे. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, गब्बरची भूमिका मिळाल्यानंतर amjad khan यांना केवळ त्यांच्या आवाजामुळे सिनेमातून काढून टाकण्याचा विचार करण्यात आला होता. हो मंडळी, गोष्ट खरी आहे. शोलेच्या संपूर्ण टीमला गब्बर सिंग हे पात्र इतकं प्रभावी दाखवायचं होतं की त्यांच्या फक्त आवाजानेच प्रेक्षकांच्या मध्ये भीती निर्माण व्हावी हा त्यामागचा उद्देश होता. त्यांच्या उपस्थितीत एक शांतमय दहशत पसरावी. पण जेव्हा amjad khan यांची निवड गब्बरसाठी झाली, त्यांनी संवाद वाचायला सुरुवात केली, तेव्हा काहींना वाटलं की त्यांच्या आवाजामध्ये भीतीदायक भाव नाहीत. शोलेचे लेखक सलीम जावेद आणि काही निर्माते थोडे चिंतेत पडले. इतका मोठा खलनायक, इतकं मोठं पात्र आणि जर त्याचा आवाज प्रेक्षकांच्यावरती प्रभाव टाकू शकला नाही तर त्या पात्राचं सगळं वजन कमी होईल आणि तो शोलेसारख्या सिनेमात टिकणार नाही. त्यामुळे काही वेळा amjad khan यांना सिनेमातून काढून टाकण्याचा निर्णय घेतला. पण अशा कठीण परिस्थितीमध्ये एका महत्त्वाच्या व्यक्तीने हस्तक्षेप केला आणि तो व्यक्ती म्हणजेच की मंडळी आपला मराठी अस्सल कलाकार Sachin Pilgaonkar यांनी amjad khan यांना एक महत्त्वाचा सल्ला दिला. त्यांनी सांगितले की गब्बरचा आवाज फक्त मोठा किंवा रागीट असण्याची गरज नाही, त्याच्या आवाजामध्ये एक थंड हळुवारपणे खोच असावी लागते आणि प्रत्येक संवाद थोडा वेळ घेऊन अर्ध्या शब्दामध्ये थांबत डोळ्याने प्रेक्षकांना घाबरत उच्चारला गेला पाहिजे. आणि मंडळी, amjad khan यांनी हा सल्ला मनापासून घेतला. त्यांनी त्यांच्या संवाद फेकीवर खूपच मेहनत घेतली, शब्दामध्ये जाणीवपूर्वक थांबे दिले, आवाजाची गती सुद्धा कमी केली आणि प्रत्येक संवादामध्ये एक वेगळी शैली आणली. त्याचा परिणाम म्हणजेच की कितने आदमी थे ही ओळ, फक्त तीन शब्दांची ही ओळ आजही लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण करते.
आणि मंडळी, रमेश सिप्पी यांना ही नवीन पद्धत भावली. त्यांनी अमजद खान यांना सांगितले की तुम्ही तुमचा आवाज बदलू नका, पण त्याला संवादामध्ये खोलवा आणि स्वतःच्या पद्धतीने गब्बर रंगवा. आणि अमजद खान यांनी शब्द स्वीकारले आणि गब्बर साकारला एका अशा स्टाईलमध्ये की जिथे संवाद कमी होता पण भीती जास्त होती. त्यांचा आवाज कमी होता पण आतून थरकाप उडवणारा आवाज होता. म्हणूनच मंडळी, गब्बर सिंग आजही प्रेक्षकांच्या मनामध्ये टिकून आहे. हा सगळा प्रवास आपल्याला एक मोठा धडा शिकवतो. अभिनय फक्त चेहऱ्याने होत नाही, तर तो आवाजाने देखील घडतो. अमजद खान यांना एकेकाळी त्यांच्या आवाजामुळे सिनेमातून काढून टाकण्याची वेळ आली होती, परंतु त्याच आवाजावर त्यांनी काम करून तो आवाज गब्बरची खरी ओळख बनवला.